जय शिवराय शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्यासंदर्भामध्ये महत्त्वपूर्ण अपडेट आपण घेऊन आलेलो आहे. दोन ऑगस्ट रोजी पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत राज्यातील ब्याण्णव लाखपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यावर वीस हजार कोटी इतका निधी पी एम किसान सन्मान निधी योजनेचा दोन हजार रुपयाचा हप्ता त्यांच्या खात्यात वितरित करण्यात आला. आता पुढील हप्ता नमो शेतकरी योजनेचा हा कोणत्या तारखेला येणार व कधी येणार या संबंधित संपूर्ण डिटेल माहिती आपण आणि वाढीव हप्ता खरंच शेतकऱ्यांच्या खात्यावर येणार, कारण निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने नमो शेतकरी योजनेच्या संदर्भामध्ये वाढीव हप्त्या संदर्भामध्ये त्यांनी घोषणाबाजी केली होती. तर त्यामध्ये आता खरंच जे काय सहा हजार रुपये नमो शेतकरी योजनेचे वर्षाला मिळत होते त्याला सहा हजाराऐवजी नऊ हजार रुपये मिळणार का, तीन हजार रुपयाची वाढ मिळणार का, आणि ह्या पुढील जो हप्ता आहे दोन हजाराऐवजी पाच हजार रुपये येणार का, त्या संबंधित डिटेल माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा जो काय मागील आठवड्यामध्ये मागील मार्च महिन्यामध्ये सहाव्या हप्त्याचं वितरण झालेलं होतं, त्यामध्ये एक हजार सहाशे बेचाळीस कोटीपेक्षा अधिक निधी हा सहाव्या हप्त्यामध्ये वितरित करण्यात आलेला. त्यानंतर आता पाच महिन्याचा कालावधी हा लोटत आलेला आहे. आता ऑगस्टच्या अखेरीस शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याचं वितरण होणार का अशी चाहूल शेतकऱ्यांना लागली आहे. पी एम किसान योजनेचा हप्ता जेव्हा वितरित होतो त्याच्या आठ ते दहा दिवसाच्या अंतरानेच नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील वितरित होताना आपण आजपर्यंत पाहिलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांचा मोठा सण बैलपोळ्याचा आहे. या बैलपोळ्याच्या सणाच्या निमित्तानं शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो शेतकरी योजनेच्या पुढील हप्ता म्हणजे सातवा हप्त्याचे दोन हजार रुपये प्रति लाभार्थी त्यांच्या खात्यावर येणार का अशी चर्चा हे वर्तवलं जातात. पण शेतकरी मित्रांनो, त्या सातव्या हप्त्याचं वितरण करत असताना अर्थ विभागाची मान्यता ही गरजेची असते. अर्थ विभागाच्या मान्यतेनंतर त्यांचा प्रशासकीय जी आर हा काढण्यात येतो. शासन मान्यता जी आर काढल्यानंतर त्याची आकडेवारी आल्यानंतर पुढील एक ते दोन दिवसाच्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचं वितरण हे होत असते. पण अद्यापपर्यंत अधिकृत हे जी आर काढण्यात आलेलं नाही आहे. त्यासोबतच आता बैलपोळ्याच्या सणाच्या निमित्तानं शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार रुपयाचा हप्ता हा येण्याची शक्यता ही वर्तवण्यात येत आहे. तर त्यामुळे आता शेतकऱ्यांच्या बैलपोळ्याच्या सणाच्या निमित्तानं तरी आज किंवा उद्याच्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये येण्याची शक्यता ही वर्तवली जात असून तर राज्य सरकारने किमान दोन ऑगस्ट रोजी जो काय पी एम किसान सन्मान निधीचा हप्ता केंद्र सरकारकडून वितरित करण्यात आला, त्याच्यानंतर पंधरा ऑगस्टपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये येणे हे अपेक्षित होते, पण त्याला विलंब लागला आणि आज दुष्काळामध्ये शेतकरी हा सापडलेला आहे. संपूर्ण शेतकऱ्याचा शेतीचा मसणवाटा झालेला आहे. शेतकऱ्यांच्या शेतातलं होत्याचं नव्हतं झालं आहे. ज्या शेतकऱ्यांच्या नदीकाठी शेती आहे त्या शेत्या आजही तीन ते चार दिवसापासून त्यांचं पीक पुराच्या पाण्याखाली दबलेलं आहे. तरी देखील शेतकऱ्यांना हा जो काय जे काय सरकार आहे यांना हे सरकार नमो शेतकरी योजनेचं सातव्या हप्त्याचं वितरण अद्यापपर्यंत करण्यात आलं नाही. आता एकीकडे ओला दुष्काळ आणि त्यासोबतच नमो शेतकरी योजनेचा जो काय पुढील हप्ता आहे त्याची देखील तारीख अद्यापपर्यंत ठरण्यात आली आहे. काही शेतकऱ्यांच्या मनात संभ्रम आहे की हा ही योजना बंद झाली काय. त्यासोबतच यांनी जे काय आश्वासन दिली होती निवडणुकी संदर्भामध्ये की सत्तेत येता नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ करू, सहा हजारऐवजी तीन हजार रुपयाची वाढ करून नऊ हजार रुपये वर्षाला देऊ, तो देखील वाढ अद्यापपर्यंत झालेली नाही. त्यासोबतच शेतकऱ्यांना या ऑगस्टच्या शेवटच्या हप्त्यापर्यंत <coughs> पुढील हप्त्याचं वितरण होणे हे अपेक्षित आहे, पण अद्यापपर्यंत अधिकृत जी आर या संबंधित काढण्यात आला नाही. तर राज्य सरकार कधी निर्गमित करेल या शासन निर्णय <coughs> हे पाहण्याजोगं आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.